तर मित्रांनो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे kaaybolto. तर आज एक परत नवीन गोष्ट घेऊन आलोय मी. आणि हो, पुन्हा एकदा प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट करतोय की चॅनलला सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. एका गोष्टीचं मला उत्तर द्या, तुम्हाला संगीत आवडतं? अर्थात सगळ्यांनाच आवडतं, कोणाला आवडत नाही असं नाहीच ना. आजची गोष्ट ही एक संगीतिक गोष्ट आहे, म्हणजे तसं काही संगीत बिंगीत नाही याच्यामध्ये, पण जाऊ दे ना, कशाला सांगावं, तुम्ही गोष्टच ऐका. गोष्टीचं नाव आहे Shagird. 10चा सुमार सकाळचा जगन्नाथाने ते दालन उघडलं. तसं एक तरुण जगन्नाथपाशी आला. तुम्हीच जगन्नाथ का? जगन्नाथनी फक्त होकारार्थी मान डोलवली. माफ करा, मला माहिती आहे तुम्हाला बोलता येत नाही ते. जगन्नाथनी काय पाहिजे असं करून खूण करून त्याला विचारलं. तसं तो तरुण म्हणाला, काही नाही, मला दालन बघायचंय. पंडित अशोकनाथांची वास्तू मला डोळे भरून बघायचे. तसं जगन्नाथाने एकदा त्या माणसाकडे वरपासून खालपर्यंत पाहिलं. नाही नाही, तसा काही गैरसमज करून घेऊ नका, मी पंडित जगन्नाथांचा शागिर्द, निनाद अवचट माझं नाव. पंडितजींकडे क्लास लावला होता मी, पण ते मागे 2 वर्षापूर्वी मी मुंबईला असताना तेव्हापासून त्यांच्या गाण्यात जो मंत्रमुग्ध होतो, हा हा हा, ते अजून पण. पण 6 महिन्यापूर्वीच कळलं की पंडितजी गेले. मी येऊ नाही शकलो. पण नंतरच मला कळलं की त्यांची ही जी वास्तू आहे ही ऐतिहासिक वास्तू केली म्हणून शासनाचे खरे आभारच मानले पाहिजेत. ही वास्तू शासनाने जतन करायचं ठरवलं आहे. मी बघू आतमधनं दालन अख्खं जाऊन. तसं जगन्नाथने आत जायची खूण केली. निनादनी चप्पल बाहेरच काढली. जणू काही आपण त्या दालनात नाही, एखाद्या मंदिरातच जातोय. पंडितांचा तो वाडा, त्यांची बैठकीची खोली, त्यांची वाद्य, जणू काही प्रत्येक खांब, प्रत्येक भिंत ह्या पंडितांच्या आठवणी ताज्या ठेवत असतील. निनाद त्या वाड्यामध्ये आत शिरला. तर पहिलं मोठ्ठच्या मोठं दालन होतं.
इथेच पंडितजी बसत असतील ना? कित्येक लोक इथेच त्यांचं संगीत ऐकत असतील. ते मागे एकदा वर्तमानपत्रात जे वाचलं होतं की ते मैफिली भरायच्या त्या कदाचित इथेच. आणि निनादनी एकदम पटकन डोळे मिटले. का कोण जाणे, त्याला एकदम असं वाटलं की किती उत्तम असेल ना इथे, काय छान मैफिल रंगत असेल. अशा समोर या बैठकीवर पंडितजी बसत असतील आणि तमाम लोक आजूबाजूने त्यांच्या बसून त्यांचं गाणं ऐकत असतील. आपलं कुठे एवढं भाग्य. त्यांच्या बैठकीच्या ठिकाणी त्यांची सतार अजून तशीच ठेवली होती. वा, किती छान जतन केलं हे, की पंडितजी कसे बसायचे हे सुद्धा त्यांची सतार ठेवून तिथे ती त्याची खूण ठेवली आहे. खरंच ही वास्तू खरंच खूप छान आहे. निनाद तसा थोडं पुढे गेल्यावर पंडितजींची झोपायची खोली दिसली. बाप रे, कितीही पारितोषिक, देवा, दोन अख्खी कपाटं भरलीत. आणि अचानक दारावर टकटक आली. त्यांनी पाहिलं तर जगन्नाथ होता. जगन्नाथनी त्याला खाण्याची खूण केली तर निनाद म्हणला, नाही नाही, मला काही नको आहे.